कोरेगाव तालुक्यातील अपशिंगे येथील हायस्कूलमधील सहशिक्षक एस एस माने यांची केलेली बदली स्थगित करावी या मागणीसाठी विद्यार्थी व पालकांनी रास्ता रोको केला होता. या आंदोलनाची दखल घेऊन संस्थेच्या वतीने संबंधित शिक्षकांची बदली तात्पुरती स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे, अशी माहिती अपशिंगे गावचे लोकनियुक्त सरपंच प्रवीण भोसले यांनी दिली.
काल आमच्या अपशिंगे गावामध्ये आपल्या रहिमतपूरचीच पद्मश्री वसंतदादा पाटील या संस्थेचा अपशिंगे गावातील स्व स्वयंचलित अपशिंगे हायस्कूल अपशिंगे हे हायस्कूला हायस्कूलची एस एस माने सरांच्या बदलीविषयी मुल विद्यार्थ्यांचा आणि ग्रामस्थांचा रास्ता रोको आणि छोटंसं आंदोलनप्रमाणे अपशिंगे गावामध्ये झालं होतं. त्या विषयासंदर्भात संस्थेचे सचिव शिवाजी माने सर आणि खामकर सर त्या अपशिंगेमध्ये घटनास्थळी आले आणि त्या घटनेची पाहणी करता सर्व विद्यार्थ्यांचा आक्रोश आणि ग्रामस्थांचा आक्रोश बघून आणि या विषय या संदर्भात आपले गटशिक्षण अधिकारी मोरे मॅडम त्या ठिकाणी उपस्थित झाल्या होत्या आणि रहिमतपूर पोलीस स्टेशनचे ए पी I Kandke साहेब ही सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते आणि विद्यार्थी आणि ग्रामस्थ आणि संस्था यांचा समन्वय साधण्यासाठी सरपंच म्हणून मी पुढाकार घेऊन आपण सगळ्यांनी मिळून या विषयाचा कुठेतरी विषय मार्गी लागला पाहिजे म्हणून संस्थेच्या सचिव आणि खामकर सर यांनी ग्रामस्थांचा तगादा बघितल्यानंतर एस एस माने सरांची बदलीला स्थगिती दिलेली आहे आणि रास्ता रोको आणि ते आंदोलन त्याच कालच दुपारी थांबलेले आहे आणि सरांची बदली स्थगिती करून शैक्षणिक या वर्षाचं शैक्षणिक वर्ष तरी स्थगिती दिलेली आहे आणि इथून कालपासूनच शाळा व्यवस्थित कामकाज सुरुवात झालेलं आहे आणि या आंदोलनाचं, या रास्ता रोकोचं या सचिव जागेवरती येऊन, खामकर सर जागेवरती येऊन पाहणी करून त्यांनी गावकरी आणि ग्रामस्थ आणि सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी सहकार्य करून त्यांच्या निर्णयाला निर्णयाचा बदल करून एस एस माने सरांची बदलीला स्थगिती दिली. हेच त्या संस्थेचं ग्रामस्थान म्हणून आणि सरपंच म्हणून मी त्यांना त्यांचं सहकार्य आणि विनंती वजा मी शब्द बोलेन. आणि आमची आत्ता हायस्कूल अपशिंगे हायस्कूल अपशिंगे ही कालच दुपारपासून व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने पूर्ववत कामकाज चालू झालेलं आहे. धन्यवाद.